चटपटीत कैरीची कढी आणि वाफळता भात, अगदी जबरदस्त मेनू तयार होतो. कैरीचं नाव जरी घेतलं ना, तोंडाला आपोआप पाणी सुटतं, हो ना? मग कोकणी पद्धतीने कैरीची कढी कमाल लागते. मस्त असा वाफळता भात आणि सोबत कैरीची कढी, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जिभेला चव आणायला यापेक्षा अजून काय पाहिजे? नमस्कार, मी सुचिता, suchita's Kitchen and Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त अशी चटाकेदार चटपटीत कैरीची कढी कशी करायची ते बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी हलका फुलका आहार, जिभेला चव आणणारा चटपटीत कैरीची कढी, गरमागरम भाकरी आणि त्यासोबत वाफळता भात खूप छान लागते. कशी करायची चला तर मग लगेच बघूयात. कढी करण्यासाठी मी इथं एक कच्ची कैरी घेतली आहे. पहिल्यांदा हिची साल काढून घेऊया. तर बघा, कैरीची साल काढले. आता कैरी कापून घेऊया. याचे मी बघा असे तुकडे करून घेते. आता हे तुकडे एका भांड्यामध्ये काढून यामध्ये पाणी घालायचे आणि ही कैरी आता शिजवून घेऊया. साधारण 15 मिनिटांनी बघते, कैरी बघा छान शिजली आहे. आता कैरी थंड झाल्यानंतर यातील फक्त फोडी फोडी मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्या आणि यामध्येच घालूया पाव कप बारीक चिरलेले खोबरं. तुमच्याकडे ओला नारळ असेल तर तो वापरला तर उत्तमच, कारण आपण कोकणी पद्धतीने कैरीची कढी बनवतोय, त्यामुळे नारळ हा वापरलाच पाहिजे. त्याचसोबत घालूया 19 ते 20 लसूण पाकळ्या, 1 मोठा चमचा आलं, हिरवी मिरची 4 ते 5 आणि 1 मोठा चम्मच बेसन पीठ. आता हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, मिक्सरला छान बारीक केलं आहे. आता लगेच फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी गॅसवर बघा कढई गरम करायला ठेवले. कढईमध्ये घेऊया 2 मोठे चमचे तेल. तेल थोडं गरम झालं की मग त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालू.
मोहरी थोडी तडतडली की मग पाव चमचा जिरे घालायचे. जिरे फुलले की थोडा कढीपत्ता, पाव चमचा हळद आणि लगेच यामध्ये घालायचे बारीक केलेले मिश्रण. आता हे घातलेले मिश्रण थोडा वेळ तेलात परतून घेऊ. परतून घेतले की मग यामध्ये पाणी घालायचे. आता गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची, पण पाणी घालताना कोमट पाण्याचा वापर करायचा. आता हे मिक्स करूया. तुम्हाला जसं घट्ट पातळ कढी हवी आहे तसं तुम्ही पाणी घेऊ शकता. तर आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे. मीठ आणि गूळ आपण हा शेवटी घालायचा आहे. आता एक चांगली उकळी आणायची. तर गॅस मोठाच ठेवून एक चांगली उकळी आलेली आहे. फक्त याला सारखं हलवत राहायचं, नाहीतर कढी फुटली जाते. ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर 5 मिनिट उकळत ठेवू. 5 मिनिटांनी मंद आचेवर कढी बघा छान उकळली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं 1 चमचा बारीक चिरलेला गूळ आणि चवीनुसार मीठ. याला मिक्स करायचं आणि 1 मिनिट फक्त कढी उकळून घेऊया. साधारण 1 मिनिटांनी बघा कढी उकळली. आता शेवटी याच्यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त असा वाफळता भात ताटावर ठेवायचा आणि सोबत वाटीभर Kairichi Kadhi इतकी मस्त लागते. आणि यासोबत तोंडी लावण्यासाठी पापड असतील ना, मग काय मस्त असा बेतच भारी होईल. तर तुम्ही पण अशा प्रकारे ही Kairichi Kadhi नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.